हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Philosopher. Philosopherचा मराठीत अर्थ तत्वज्ञानी, तत्ववेत्ता, जीवनाचा भाष्यकार, तत्वज्ञानाचा अभ्यासक, इंद्रियजेता, स्थितप्रज्ञ किंवा चिंतनशील व्यक्ती होत आहे. Philosopherला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is a distinguished novelist and philosopher. दुसरा वाक्य आहे, Plato was a Greek philosopher. तिसरा वाक्य आहे, The philosopher speculated about time and space. चौथा वाक्य आहे, He is a teacher by occupation but a philosopher by inclination. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.